काल ज्या ठिकाणी आपण पिंजरे लावलेले आहेत काल एकूण अकरा पिंजरे आहेत कार्यरत त्यापैकी एका पिंजऱ्यामध्ये बिबट्या सापडलेला आहे आणि ज्या ठिकाणी पिंजरा ज्या ठिकाणी पिंजरा आहे आणि बिबट्या सापडला आहे त्या ठिकाणाच्या जवळच काल त्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे नागरिक त्या ठिकाणी जमलेले आहेत आता लोकभावना वेगळी आहे त्यामुळे काही लोक काय म्हणतील काही लोक काय म्हणतील परंतु आपल्याला हे मिशन जर अजून पूर्ण करायचं असेल त्या ठिकाणचे जास्तीत जास्त बिबटे जर आपल्याला शिफ्ट करायचे असतील तर हा बिबटे आपण रेस्क्यू सेंटरमध्ये नेऊन याची तपासणी केली पाहिजे याचे दाताला लागलेल्या रक्ताचे किंवा त्याच्या दाताचे नमुने घेऊन आपण तोच हा बिबट्या नरभक्षक आहे का हे आपण तपासणी केली पाहिजे कारण जर हाच बिबट्या नरभक्षक नसेल आणि आपण जर निवंत झालो तर दुसरे बिबटे नरभक्षक असू शकतात आणि ते पण अजून मानवांना हल्ले करू शकतात त्यामुळं आपल्याला आप त्यांची तपासणी होणं गरजेचं आहे तर नागरिकांनी यासाठी शांत थांबलं पाहिजे आणि कायद्यानुसार ती प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे